कोण कुठल्या भागामध्ये गेल्यानंतर रक्षाबंधन होऊन गेलं तरी आज दोन्ही हात माझे, धनंजयचे, संजयचे, आमच्या विक्रम काळेचे, सगळ्यांचे भरून गेले. भरभरून प्रेम माझ्या मायमाऊली देतात, पाठिंबा देतात. त्यामध्ये म्हणतात की बाबा आमचे पैसे आले, जुलै ऑगस्टचे पैसे दिले, आता 2-3 दिवस थांबा, सप्टेंबरचे पैसे देखील डीबीटीनं तुमच्या अकाउंटला येतील. काही 2-3 दिवस थांबा, सप्टेंबरचे पैसे देखील डीबीटीनं तुमच्या अकाउंटला येतील. काही 2-3 दिवस थांबा, सप्टेंबरचे पैसे देखील डीबीटीनं तुमच्या अकाउंटला येतील. काहींच्या अकाउंटला आले असतील. माझी मुलगी, आमची बहीण, आमची आदिती तटकरे खात्याची मंत्री आहे, तिनं आजच मला सांगितलं की दादा मला आता ऑक्टोबर नोव्हेंबरचे पण पैसे द्या, मी त्या पैशाची तरतूद करतो. मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की तरतूद करा, उद्यापासून 1 तारीख आहे, ती तरतूद करणार आणि पुन्हा माझ्या मायमाऊलींना ऑक्टोबर नोव्हेंबरचे पण पैसे आम्ही देणार. आम्ही शब्दाचे पक्के आहोत. हा अजितदादाचा वादा आहे, हा असा तसाच मोकळा जाणार नाही.